मागणीचा सिद्धांत किंवा नियम, the law of demand. हा जो सिद्धांत मांडण्यात आलेला आहे तो सिद्धांत मागणी आणि किंमत या दोन्हीमध्ये असलेल्या संबंधाच्या आधारावरती मांडण्यात आलेला आहे. म्हणजेच बाजारपेठेमध्ये असणाऱ्या वस्तूंच्या किमतीमध्ये बदल झाला तर त्याचा परिणाम म्हणून मागणीमध्ये कशा पद्धतीने बदल होतो हे या सिद्धांतामध्ये स्पष्ट केलेले आहे. आणि या सिद्धांतानुसार असे सिद्ध केलेले आहे की किंमत आणि मागणी या दोन्हीमध्ये व्यस्त संबंध आहे. म्हणजे किमतीमध्ये वाढ झाली तर मागणीमध्ये घट होईल, किमतीमध्ये घट झाली तर मागणीमध्ये घट होईल, हे स्पष्ट या सिद्धांतामध्ये करण्यात आलेले आहे. हा जो नियम आहे तो प्रामुख्याने घटत्या सीमांत उपयोगितेच्या नियमावरती आधारित आहे आणि वस्तूची किंमत व त्या वस्तूची मागणी केली जाणारी जी नगसंख्या आहे यामधील जो संबंध आहे तो स्पष्ट करण्याचा हा नियम आहे किंवा हे स्पष्ट या सिद्धांतामध्ये करण्यात आलेले आहे की किंमत आणि मागणी याच्यामध्ये काय संबंध आहे, तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने व्यस्त संबंध आहे हे आपल्याला पाहावयास मिळते. तर या सिद्धांताचे विधान काय आहे, म्हणजे हा जो सिद्धांत मांडला किंवा नियम मांडला त्याचे विधान काय आहे, हे जे विधान आहे ते विधान त्यांनी सिद्धांतामध्ये स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे विधान सांगते की इतर परिस्थिती कायम असताना, बाजारपेठेतील इतर परिस्थिती कायम असताना वस्तू व सेवेची किंमत वाढल्यास मागणी घटते आणि या उलट किंमत घटल्यास मागणी वाढते. म्हणजेच काय, तर किंमत आणि मागणी यामध्ये व्यस्त संबंध आहे. म्हणजे वस्तूच्या किमतीमध्ये वाढ झाली तर मागणी केल्या जाणारी नगसंख्या कमी होते, घटते. किंमत वाढली मागणी घटते आणि या उलट किंमत घटल्यास किंवा किंमत कमी झाल्यास तर मागणी केली जाणारी जी नगसंख्या आहे ती वाढवली जाते. म्हणजे एकीकडे किंमत वाढली की मागणी घटते, किंमत घटली की मागणी वाढते. म्हणजे या दोन्हीमध्ये व्यस्त संबंध आहे, उलटा संबंध किंमत आणि मागणीमध्ये आपल्याला पाहावयास मिळतो. हे जे सिद्धांताचे विधान केलेले आहे ते विधान या सिद्धांतामध्ये स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच काय, तर मागणी आणि किंमत, किंमत आणि मागणी यामध्ये जो व्यस्त संबंध आहे तो या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. मग हा सिद्धांत जो मांडलेला आहे तो सिद्धांत मांडताना काही गृहीते मांडलेले असतात, म्हणजे गृहीत परिस्थिती विचारात घेतलेली असते. त्यामध्ये काय आहे, तर देशाची लोकसंख्या स्थिर असते. देशाची जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या स्थिर आहे. लोकांचे उत्पन्न स्थिर आहे, लोकांचे उत्पन्न देखील स्थिर आहे असं गृहीत धरलेलं आहे. त्याचबरोबर लोकांच्या आवडीनिवडी देखील स्थिर असतात. वस्तूंचा पुरवठा केल्या जाणाऱ्या वस्तूंची जी आपण मागणी करणार आहे त्या वस्तूंचा पुरवठा देखील स्थिर आहे. जी वस्तू बाजारपेठेमध्ये आलेली आहे त्या वस्तूला पर्यायी व पूरक वस्तू उपलब्ध नसतात आणि देशातील चलन पुरवठा स्थिर असतो. अशी काही गृहीते मांडलेले आहेत, हे विधाने आहेत, ह्याच्यावरतीच आधारित हा नियम आहे किंवा सिद्धांत आहे. मग हा सिद्धांत मांडत असताना कोष्टक आणि आकृतीच्या सहाय्याने हा सिद्धांत आपल्याला स्पष्ट करता येतो. आता कोष्टकामध्ये काय केलेले आहे, तर वस्तूची किंमत आणि वस्तूची मागणी याच्यामध्ये कशा पद्धतीने बदल होत गेलेला आहे. आता वस्तूची किंमत आपण 10 रुपये ते 4 रुपये अशा पद्धतीने कमी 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 करत गेलेलो आहोत. 10 रुपये, 9 रुपये, 8 रुपये, 7 रुपये, 6 रुपये, 5 रुपये आणि 4 रुपये. तर दुसऱ्या बाजूला वस्तूची जी मागणी आहे, मागणी केली जाणारी नगसंख्या आहे, ती नगसंख्या वाढत गेलेली आहे. म्हणजे किंमत कमी झाली, नगसंख्या वाढली. 40 नगसंख्या, 45, 50, 55, 60, 65, 70 अशा पद्धतीने नगसंख्या मागणी केली जाणारी नगसंख्या वाढलेली आहे. म्हणजे एका बाजूला काय झालेलं आहे तर किंमत कमी झाली. एका बाजूला किंमत कमी झाल्यामुळे मागणी केली जाणारी नगसंख्या ही वाढलेली आहे. याउलट जर आपण असा विचार केला, किंमत 4 रुपये आहे, 4पासून 10 रुपयेपर्यंत वाढली, मागणी केली जाणार किंमत जी आहे, वस्तूची किंमत आहे, ती किंमत 4 रुपयेपासून 10 रुपयेपर्यंत वाढली, तर मागणी केली जाणारी नगसंख्या 70पासून 40पर्यंत कमी होते. म्हणजे एका बाजूला ज्यावेळी किंमत कमी होते त्यावेळी मागणी वाढली, किंमत वाढली त्यावेळी मागणी कमी कमी होत जाते. म्हणजे या ठिकाणी वस्तूची किंमत आणि मागणी यामध्ये व्यस्त संबंध या कोष्टकामध्ये दाखवलेला आहे. म्हणजे सिद्धांताचं जे विधान होतं किंवा नियमाचं जे उदाहरण होतं की इतर परिस्थिती कायम असताना जर एखाद्या वस्तूची किंमत वाढली तर मागणी कमी होते आणि किंमत कमी झाली की मागणी वाढते. मग कोष्टकामध्ये हेच दाखवलेलं आहे की किंमत जी आहे ती 10 रुपयेपासून 4 रुपयेपर्यंत कमी झाली, म्हणजे किंमत कमी झाली तर मागणी केली जाणारी नगसंख्या 40पासून 70पर्यंत वाढलेली आहे. या उलट समजा आपण वस्तूची किंमत 4 रुपयेपासून 10 रुपयेपर्यंत वाढवली तर वस्तूची मागणी देखील 70पासून 40पर्यंत कमी होत जाते. म्हणजे या दोन्हीमध्ये व्यस्त उलटा संबंध आपल्याला पाहावयास मिळतो. हेच आपल्याला आकृतीच्या सहाय्याने स्पष्ट करता येईल. <clears throat> आता अक्ष अक्षावरती खाली मागणी केली जाणारी नगसंख्या दाखवलेली आहे, या अक्षावरती वस्तूची किंमत दर्शवलेली आहे. आता 10 रुपये किंमत होती, ती 10 रुपये किंमत असताना पासून 4 रुपयेपर्यंत कमी झाली तर मागणी केली जाणारी नगसंख्या अक्ष अक्षावरती 40पासून 70पर्यंत वाढलेली आहे. त्यामुळे हा जो वक्र आहे, किंमत कमी झाल्यामुळे हा वक्र डावीकडून उजवीकडे खाली घसरत जाणारा आहे. मग हा जो वक्र आहे तो मागणी वक्र आहे आणि तो डावीकडून उजवीकडे खाली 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 घसरत जाणारा असा वक्र आपल्याला पाहावयास मिळतो. म्हणजे मागणीचा नियम काय सांगतो की वस्तूची किंमत कमी झाली की मागणी वाढत जाते, वस्तूची किंमत कमी झाली की मागणी वाढत जाते आणि वस्तूची किंमत वाढली की मागणी कमी कमी होत जाते. अशा पद्धतीने हा सिद्धांत मांडलेला आहे. म्हणजे मागणीचा नियम जो मांडला गेलेला आहे त्याचं विधान त्यांनी मांडले गेलेलं आहे. ते विधान काय सांगते की वस्तूची किंमत आणि मागणीमध्ये व्यस्त संबंध आहे. हा संबंध आपण कोष्टक आणि आकृतीच्या सहाय्याने स्पष्ट केलेला आहे. म्हणजे कोष्टकामध्ये दाखवलेलं आहे की वस्तूची <clears throat> किंमत कशी कशी बदलत गेली, कमी कमी होत गेली, 10 रुपयेपासून 4 रुपयेपर्यंत कमी होत गेली. दुसऱ्या बाजूला मागणी आहे जी 40पासून 70 नगसंख्येपर्यंत वाढत गेली. आणि हेच आकृतीमध्ये तेच कोष्टक जे आहे तेच कोष्टक या ठिकाणी आकृतीमध्ये मांडण्यात आलेले आहे. म्हणजेच काय तर या ठिकाणी हा जो सिद्धांत मांडला गेलेला आहे, हा जो सिद्धांत मांडला गेला तो सिद्धांत त्याचे विधान, ते विधान या ठिकाणी स्पष्ट झालेले आहे. म्हणजे काही गृहीत परिस्थिती मांडलेली आहे, काही परिस्थिती गृहीत आहे आणि ती परिस्थिती गृहीत असल्यामुळे ती गृहीत परिस्थिती धरूनच त्या ठिकाणी सिद्धांताची मांडणी केलेली आहे. कारण गृहीत परिस्थिती गृहीत धरल्याशिवाय सिद्धांत अनुभवास येत नाही. त्यामुळे लोकसंख्या स्थिर आहे, लोकांच्या आवडीनिवडी स्थिर आहेत, उत्पन्न स्थिर आहे, देशातील चलन पुरवठा स्थिर आहे, असे काही घटक आपण स्थिर मांडलेले आहेत आणि त्याच्या आधारे मग हा सिद्धांत स्पष्ट केलेला आहे. म्हणजे हा सिद्धांत किंवा नियम काय सांगतो तर बाजारपेठेमध्ये एखाद्या वस्तूची किंमत कमी झाली तर त्या वस्तूची मागणी वाढत जाते आणि एखाद्या वस्तूची किंमत वाढली तर त्या वस्तूची मागणी कमी होते. म्हणजेच किंमत आणि मागणी या दोन्हीमध्ये व्यस्त संबंध पाहावयास मिळतो.